पण काकस्पर्शाच्या वेळेला असं काय झालं होतं, की निर्माता ठाम होता, मग तेव्हा पण काही गोष्टी घडणार होत्या तुमच्यासोबत? कारण तेव्हा तर तुम्ही म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही केस संपूर्णपणे टक्कल केलं होतं.
हो. हो. पण जेव्हा मला घ्यायचं असं ठरलं, सगळं हे झालं. मी जे म्हटलं ना, की मी कधीच कोणाकडे काम मागितलं नव्हतं, पण मी महेश मांजरेकरकडे काम मागितलं. आणि ह्या सगळ्याला कारणीभूत म्हणजे की तो योग आहे तुला सांगते किंवा नियतीने आपण म्हणतो ना, की नियतीने काही गोष्टी तुमच्या आयुष्यात ज्या लिहून ठेवलेल्या असतात, त्या घडतात गोष्टी. तसं कदाचित असेल. अमय खोपकर त्यावेळेला कोळी महोत्सव भरवला होता माहीमला आणि अमयने बोलवलं होतं.
हं, हं, हं.
म्हणून मी, माझी मुलगी, नातीला घेतलं होतं, आणखीन आम्ही गेलो. नात माझी एवढीशी होती तेव्हा. गेलो आणखीन महेश आला होता तिकडे. मला माहिती नाही काय हे. बऱ्याच कलाकारांना त्याने अमयने बोलवलं होतं. तर VIP rooms केल्या होत्या, तिकडे गेले. महेश आणि मेधा आले तेवढ्यात. मेधाला काय तेवढी मी ओळखत नव्हते तेव्हा. पण महेशकडे छोटं काम केलेलं होतं आधी. तर काय मला माहिती नाही. पटकन मी असा महेशचा हात धरला, म्हटलं, "महेश, मला खूप चांगलं काम करायचं आहे रे तुझ्याकडे." तर त्याने असं बघितलं, मेधाकडे असं बघितलं, मला म्हणाला, "टक्कल करशील?" आणि मी म्हटलं, "हो."
<chuckles> लगेच?
हो. याच्यावर मी टक्कल केलंय.
वाह!
कारण इतका मोठा निर्माता, इतका मोठा कलाकार एखाद्या स्त्री कलाकाराला जेव्हा केशवपन करशील काय विचारतो, याचाच अर्थ की त्याच्यात काहीतरी असेल ना.
हं.
त्या रोलमध्ये काहीतरी असेल किंवा महेशचा माझ्यावर असणारा विश्वास हा मला तेव्हा खूप मोठा वाटला.
बरोबर.
नाहीतर असं कोणी कुणाला विचारणार नाही ना.
हं.
आणि मी सांगू, जे आपण म्हणतो ना, की आपली will power आणि आपण पॉझिटिव्ह असलं पाहिजे.
हं, हं, हं.
तर काकस्पर्शसारखा रोल करण्यासाठी मी 32 वर्ष वाट बघितली. पण माझं मन मला सांगत होतं, की मला कुठेतरी कधीतरी अशा पद्धतीचा रोल करायला मिळेल.
हं, हं, हं.
कारण तेव्हा सिनेमात वगैरे बघितलं की असं वाटायचं ना, की अरे आपल्याला असं करायला मिळायला पाहिजे.
बरोबर.
तर तो मला तेव्हा मिळाला करायला.